SINDHUDURG जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात आज सकाळी साडेपाच वाजता भेडशी पुलावर पुराच्या पाण्यात अचानक वाढ झाल्यानं कारमध्ये अडकलेल्या दोन युवकांसह जीप गाडीमध्ये अडकलेल्या युवकांना वाचवण्यात दोडामार्ग पोलिसांना यश आलंय. हे दोन्ही युवक गाझियाबाद यूपी येथील आहेत, अशी माहिती दोडामार्ग पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठोबा सावंत, पोलीस हवालदार सुतार, पोलीस शिपाई अनिल कांबळे यांनी तात्काळ लाईफ जॅकेट, दोर, रिंग अशी साहित्य घेऊन घटनास्थळी भेडशी जुना पूल इथं दाखल होत या ठिकाणी एक कार आणि त्याच्या पाठीमागे जीप गाडी पाण्यामध्ये बुडालेल्या स्थितीत दिसून येत होती. या कारमध्ये दोन युवक अडकून होते. पोलीस हवालदार विठोबा सावंत यांनी धाडसानं पुराच्या पाण्यात उतरून दोर सदर बुडणाऱ्या युवकाकडे फेकला. त्या युवकांनी तो दोर कारला बांधला. त्यानंतर पोलीस हवालदार विठोबा सावंत, पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, P S I Ashish Bhagat, police हवालदार सुतार, पोलीस हवालदार माळगावकर, पोलीस शिपाई अनिल कांबळे आणि ग्रामस्थ यांनी मिळून दोरीच्या सहाय्यानं रूप बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. या बुडणाऱ्या युवकांना स्वतःची जीप गाडी पाण्याच्या प्रवाहात घालून वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चंदगड तालुक्यातील यांनाही सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. चंदगडच्या दिशेनं जाणाऱ्या जीप गाडी चालकास या घटनेबाबत माहिती विचारली असता त्यांनी सांगितलं की ते त्यांच्या जीपमधून जात होते आणि समोर असलेली कार चालकानं त्यांची गाडी पुराच्या पाण्यात घातली आणि ते अडकले आणि ते बुडू लागले. यांना वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांची जीप पुराच्या पाण्यात घातली आणि कारमधील युवकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यास त्यांनी मदत केली. तेवढ्यात पाण्याचा ओघ अचानक वाढल्यानं हे दोन्ही युवक या पुराच्या पाण्यात अडकले आणि आमची गाडी पण पाण्यात अडकली. दोडमार्ग तालुक्यातील भेडशी पुलावर पुराच्या पाण्यात अडकलेल्या उत्तर प्रदेश गाझियाबाद येथील या दोनही युवकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून कार मालक यांना त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव मारकुंद सुखविंदर सिंग त्यागी, राहणार गाझियाबाद यूपी असं सांगितलं. त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की आम्हाला पाण्याचा अंदाज न आल्यानं कार पुलावर घातल्यानंतर अचानक पाणी वाढलं आणि त्यात आम्ही अडकून पडलो, असं या कारमधील युवकांनी सांगितलं.
भारतेंद्र भारतेंद्र त्यागी, सुखवीर सिंह त्यागी,
भारतेंद्र, पिताजी का नाम? सुखबीर सिंह त्यागी. कहाँ के रहने वाले हो?
मैं गाजियाबाद।
गाजियाबाद. अच्छा.